नमस्कार मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आज समोर आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला साडेसात हजाराची पेन्शन आणि दोन हजार सव्वीसमध्ये वाढण्याचा विषय, यासोबत छत्तीस महिन्यांच्या नियमात मोठी शिथिलता येऊ शकते का, यासोबतच पेन्शनधारकाला कोणत्या बाबतीत दिलासा भेटणार आहे, यासोबतच E P S ninety five supreme कोर्टामध्ये नेमकं कुठपर्यंत प्रकरण आलेलं आहे, यासोबतच सेवा कालावधीनुसार पेन्शनधारकांचे वर्गीकरण कसे करण्यात आलेले आहे, सोबतच महागाई भत्ता जो डी ए आहे जोडण्याचा प्रस्ताव, यामध्ये कोणते अडथळे येत आहेत आणि कुठपर्यंत अडथळे होणार आहेत, अशा काही गोष्टींवर आपल्याला आज जे आहे सध्याची लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायची आहे. त्यामुळे तुम्ही पेन्शनधारक किंवा कर्मचारी असाल तर आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर सबस्क्राईब, पगार, कर्मचाऱ्यांचे प्रश्न यावरच व्हिडिओ बनत असतात. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग सुरू करू. मुद्दा एक, E P S ninety five अंतर्गत किमान साडेसात हजार रुपये पेन्शन, दोन हजार सव्वीस मधील सर्वात मोठी चर्चा काय म्हणते? E P S ninety five पेन्शनधारकांसाठी दोन हजार सव्वीस वर्षाची सुरुवात मोठ्या अपेक्षांनी झाली आहे. अनेक वर्षांपासून ज्या किमान पेन्शन वाढीची मागणी होत होती, त्या मागणीला अखेर गती मिळाल्याचे चित्र सध्या दिसत आहे. सध्या E P S ninety five अंतर्गत बहुतांश पेन्शनधारकांना एक हजार ते पंधराशे रुपये इतकी अत्यल्प पेन्शन मिळते. वाढत्या महागाईच्या काळात ही रक्कम पुरेशी नसल्याचे वास्तव वारंवार समोर आले आहे. याच पार्श्वभूमीवर किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी पुन्हा एकदा केंद्रस्थानी आली आहे. ई पी एफ ओ, कामगार मंत्रालय आणि विविध पेन्शन संघटनांमधील चर्चांमध्ये हा आकडा सातत्याने मांडला जात आहे. हा केवळ आकडा नसून पेन्शनधारकांच्या सन्मानाने जगण्याचा प्रश्न असल्याचे संघटनांचे म्हणणे आहे. सात हजार पाचशे रुपये ही रक्कम ठरवताना महागाई दर, जीवनावश्यक खर्च, औषधोपचार, वीज पाणी बिल, घरभाडे अशा सर्व घटकांचा विचार केल्याचे सांगितले जाते. अनेक निवृत्त कर्मचारी वयाच्या पासष्ट सत्तर वर्षानंतर पूर्णपणे पेन्शनवर अवलंबून असतात. अशा स्थितीत कमी पेन्शनमुळे त्यांचे जीवन अतिशय कष्टदायक बनते. सरकारकडून अद्याप अधिकृत अधिसूचना जाहीर झालेली नसली तरी राजकीय पातळीवर आणि संसदीय चर्चांमध्ये हा मुद्दा गंभीरपणे घेतला जात असल्याचे संकेत मिळत आहेत. काही खासदारांनी लोकसभेत थेट हा प्रश्न उपस्थित केल्यामुळे या विषयाला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. जर सात हजार पाचशे रुपये किमान पेन्शन लागू झाली तर देशातील सुमारे पंचाहत्तर लाख E P S ninety five पेन्शनधारकांना थेट फायदा होणार आहे. त्यामुळे हा निर्णय केवळ आर्थिक नसून सामाजिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा ठरेल. मुद्दा दोन, छत्तीस महिन्यांच्या नियमात मोठी शिथिलता, पेन्शनधारकाला दिलासा भेटणार का? E P S ninety five pension योजनेतील सर्वात त्रासदायक नियमांपैकी एक म्हणजे छत्तीस महिन्यांचा नियम. या नियमानुसार जर पेन्शन किंवा सेवा विवरणाशी संबंधित कोणतीही चूक छत्तीस महिन्यांच्या आत दुरुस्त झाली नाही तर संबंधित दावा कायमस्वरूपी फेटाळला जात असे. या नियमाचा सर्वाधिक फटका वयोवृद्ध पेन्शनधारकांना बसत होता. अनेकांना कागदपत्रांची माहिती नव्हती, काहींचे नियोक्ता बंद झाले होते, तर काही प्रकरणांमध्ये EPFO कार्यालयातील तांत्रिक त्रुटींमुळे चुका झाल्या होत्या. मात्र त्याची शिक्षा पेन्शनधारकांना भोगावी लागत होती. दोन हजार सव्वीसमध्ये या नियमात मोठ्या प्रमाणात शिथिलता देण्याचा निर्णय घेतल्याचे संकेत मिळत आहेत. आता उशिरा दाखल झालेले दावेही विचारात घेतले जातील, अशी भूमिका EPFOकडून मांडली जात आहे. म्हणजेच केवळ वेळेअभावी कोणाचाही हक्क नाकारला जाणार नाही. हा बदल लागू झाल्यास हजारो जुने प्रकरणे पुन्हा उघडली जातील. विशेषतः उच्च वेतनावर योगदान दिलेल्या कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा होऊ शकतो. तसेच विधवा पेन्शन, कुटुंब पेन्शन अशा संवेदनशील प्रकरणांनाही न्याय मिळण्याची शक्यता वाढली आहे. हा निर्णय म्हणजे प्रशासनाने मान्य केलेली एक मोठी चूक दुरुस्ती असल्याचे अनेक तज्ज्ञ मानतात. कारण नियम माणसासाठी असतो, माणूस नियमासाठी नसतो, हे तत्व इथे पुन्हा अधोरेखित झाले आहे. मुद्दा तीन, E P S ninety five संदर्भात सुप्रीम कोर्टाची भूमिका. पेन्शन हा अधिकार आहे, मग कोर्ट पेन्शनधारकाच्या बाजूने आहे का? E P S ninety five pension प्रकरणी सुप्रीम कोर्टाने केलेल्या टिप्पणी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केले की पेन्शन ही कोणतीही दया किंवा अनुदान नाही, तर ती कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन सेवेतून मिळणारा वैध अधिकार आहे. कोर्टाने सेवानिवृत्तीची तारीख, वेगवेगळे नियम, जुन्या नव्या योजना यावरून पेन्शनधारकांमध्ये भेदभाव होऊ नये असे ठाम मत व्यक्त केले आहे. दोन हजार चार पूर्वी, दोन हजार चौदा नंतर अशा वर्गीकरणावर आधारित लाभ नाकारणे न्याय्य ठरणार नाही, असेही निरीक्षण नोंदवण्यात आले आहे. या टिप्पण्यांमुळे EPFO आणि केंद्र सरकारवर नैतिक दबाव वाढला आहे. सर्व पेन्शनधारकांसाठी एक समान आणि पारदर्शक धोरण आखण्याची गरज अधोरेखित झाली आहे. कोर्टाने हेही स्पष्ट केले की प्रशासनातील त्रुटी किंवा नियमांची गुंतागुंत यामुळे सामान्य नागरिकांचे हक्क हिरावून घेतले जाऊ नयेत. यामुळे भविष्यातील धोरण निर्मितीवर या निर्णयाचा दूरगामी परिणाम होऊ शकतो. मुद्दा चार, सेवा कालावधीनुसार पेन्शनधारकांचे वर्गीकरण कसे केले? E P S ninety five pension वाढीचा विचार करताना पेन्शनधारकांना त्यांच्या सेवा कालानुसार चार प्रमुख गटात विभागण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे. हा प्रस्ताव न्याय्य वाटपाच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जात आहे. पहिला गट दहा वर्षांपेक्षा कमी सेवा दिलेले कर्मचारी येतात. त्यांची पेन्शन सध्याच्या पंधरा हजार रुपये वेतन मर्यादेनुसार सुधारण्याचा विचार केला आहे. दुसरा गट पंधरा ते पंचवीस वर्ष सेवा दिलेले कर्मचारी असून त्यांना हजार ते पाच हजार रुपयांपर्यंत अतिरिक्त लाभ मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तिसऱ्या गटात तीस वर्षांहून अधिक सेवा दिलेले कर्मचारी येतात. या वर्गासाठी सात हजार पाचशे रुपये प्लस डीए ही प्रमुख मागणी आहे. चौथ्या गटात उच्च वेतनावर ईपीएफ ईपीएस योगदान दिलेले कर्मचारी येतात, ज्यांची पेन्शन दहा हजार किंवा त्याहून अधिक होऊ शकते. हा वर्गीकरणाचा विचार स्वीकारल्यास पेन्शन वितरण अधिक वास्तववादी आणि सेवाभिमुख होईल, असे तज्ज्ञांचे मत आहे. मुद्दा पाच, महागाई भत्ता डी ए जोडण्याचा प्रस्ताव, आशा आणि अडथळे कोणते?
पेन्शनधारकांसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महागाई भत्ता. सध्या E P S ninety five पेन्शनमध्ये D A नाही, त्यामुळे महागाई वाढली तरी पेन्शन मात्र स्थिर राहते. E P F O अधिकाऱ्यांनी पेन्शन सी पी I किंवा महागाई निर्देशांकाशी जोडण्याचा प्रस्ताव मांडला आहे. यामुळे दर सहा महिन्यांनी पेन्शनमध्ये आपोआप वाढ होईल. ही संकल्पना सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी ए प्रमाणेच आहे. मात्र यामध्ये सर्वात मोठा अडथळा म्हणजे आर्थिक भार. ई पी एस कोषामध्ये सध्या सुमारे सोळा हजार कोटींचा तुटवडा असल्याचे सांगितले जाते. डी ए लागू झाल्यास पुढील काही वर्षात सरकारवर चार हजार कोटींचा अतिरिक्त भार पडू शकतो. त्यामुळेच वित्त मंत्रालयाने हा प्रस्ताव सध्या रिव्ह्यू मोडमध्ये ठेवला आहे. तरीही हा मुद्दा बंद झालेला नाही, हे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, ही होती कर्मचारी आणि पेन्शनधारकांची आत्ताची पेन्शनबाबतची सर्वात लेटेस्ट अपडेट, जे मी तुम्हाला एक एक करून प्रत्येक मुद्दा समजून सांगायचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून आपल्या प्रत्येक वाचक ऋतूला किंवा आपल्या प्रत्येक श्रवणकरूला जे आहे पेन्शनबाबतचे सध्याचे लेटेस्ट अपडेट जे आहे ते समजल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला कोणताही गोंधळ निर्माण झाला नाही पाहिजे. यासाठी सर्वात पहिले अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येतो. व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर सबस्क्राईब, पगार, कर्मचाऱ्यांचे प्रश्न यावरच व्हिडिओ बनत असतात. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन अपडेटमध्ये.